गेल्या काही दिवसापासून सगळीकडेच पावसाने चांगल्या प्रकारे हजेरी लावलेली आहे. तर यातच आपल्या धरणाची पाणी पातळी देखील ही भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. आणि अशातच जे काही धरणं कोरडी झालेली होती त्यामध्ये आता भरपूर असा पाणीसाठा जमा झालेला आहे. तर काही धरणं आता ही ओव्हरफ्लो होऊन त्याचा विसर्ग देखील आता दुसऱ्या धरणामध्ये करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपलं जायकवाडी धरण हे भरपूर कमी प्रमाणात यामध्ये पाणी होतं, जवळपास 3% पाणी कमी झालेलं होतं. परंतु आता ह्या पावसामुळे या धरणामध्ये देखील बऱ्याचशा प्रमाणात पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यातच आपल्या जायकवाडी धरणामध्ये देखील थोड्याफार प्रमाणात हे पाणी सोडण्यात आलेलं होतं. तर यामुळे आपल्या जायकवाडी धरणामध्ये देखील थोडाफार जलसाठा हा वाढलेला आहे. तर आज दिनांक 28 जुलै 2024 रोजी आज आपल्या धरणामध्ये म्हणजे जायकवाडी धरणामध्ये 6.26% असा जलसाठा झालेला आहे आणि त्यामध्ये 9353 असे क्युसेसने पाणी देखील आपल्या जायकवाडी धरणामध्ये येत आहे. तर ही होती आजची अपडेट. आपण संध्याकाळच्या सत्रामध्ये देखील बघणार आहोत की आपल्या जायकवाडी धरणाचा जलसाठा हा किती प्रमाणात वाढलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.